नमस्कार रसिक श्रोते हो, ऐकणार आहोत कथा ओरखडा. लेखक आहेत श्रीपाद सप्रे. ऐकूया. सुखदा नुकतीच ऑफिसमधून आली होती. घरात शिरल्यावर तशाच थकलेल्या अवस्थेत ती सोफ्यावर बसली. चहा घेऊ आणि स्वयंपाकाला लागू असा जरा वेळाने तिने विचार केला. ती उठणार होती तोच दारावरची बेल वाजली. सोफ्यावरून उठायला तिला किंचित वेळ लागला, तोवर पुन्हा एकदा बेल वाजली. तिने घाईघाईत दरवाजा उघडला खरा, पण तोपर्यंत तिसऱ्यांदा बेल वाजली होती. दाराबाहेर बोपर्डीकर उभे होते. अरे बोपर्डीकर काका, तुम्ही? नमस्कार, या आतमध्ये या ना. सुखदाच्या स्वरात आश्चर्य होतं. ती आणखीही काही बोलणार होती तेवढ्यात तिरसटलेल्या आवाजात ते म्हणाले, मिसेस देशमुख, घरात यायला वेळ नाही. आधी तुमच्या राघवला बाहेर बोलवा आणि माझ्यासमोर त्याच्या कानाखाली सण्णकन आवाज काढा. तुम्ही फटकवताय की मी त्याला इंगा दाखवू? तिच्या तळपायाची आग मस्तकाला गेली होती, पण स्वतःला सावरत आणि आवाजावर नियंत्रण ठेवत ती म्हणाली, आधी आतमध्ये या, मग बोलू. मी हवा पाण्याच्या गप्पा मारायला आलेलो नाहीये. तुमच्या मुलाची कंप्लेंट करायला आलोय. तुमच्या मुलाने माझ्या गाडीवर स्क्रॅचेस ओढलेत. CCTVत पाहून सर्व कन्फर्म केलंय मी आणि मगच तुमच्याकडे आलोय. ठीक आहे अनासाये, उद्या मला सुट्टी आहे. तुम्ही म्हणाल त्या गॅरेजमध्ये उद्या आपण जाऊ. जो काही खर्च येईल तो मी देईन. ओके? नाही, ओके नाही. आधी तुम्ही त्याला बाहेर बोलवा आणि माझ्यासमोर त्याला चांगलं फटकवून काढा. बोपर्डीकर काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. सुखदाने आपल्या समोर राघवला मारावं अशी त्यांची तीव्र इच्छा होती. तिने शांतपणे त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तुम्हाला जे काही सांगायचं होतं ते सांगून झालं का? झालं असेल तर मी आता स्वयंपाकघरात जातीये. चहा पिऊन मी स्वयंपाकाला लागणार आहे. तुम्हाला अजून काही बोलायचं असेल तर आतमध्ये येऊन बसा. चहा पीत आपण बोलू. आपल्या बोलण्याने ही जराही विचलित झाली नाही हे पाहून बोपर्डीकर गोंधळले. काय बोलावं हे त्यांना समजेना.
ठीक आहे, खर्च तर तुम्हाला द्यावाच लागेल, पण राघवला मला भेटू दे, चांगला धडा शिकवल्याशिवाय मी त्याला सोडणारच नाही, असं बडबडत बोपर्डीकर निघून गेले. राघव आपली वाट पाहत त्याच्या बेडरूममध्ये कुठेतरी कोपऱ्यात बसला असेल हे तिला माहीत होतं, पण काहीच झालं नाही असं दर्शवत फ्रेश होऊन ती कामाला लागली. आईचा शांतपणा राघवला आता असह्य होत होता. जेव्हा कधी आई रिॲक्ट होईल तेव्हा आपण काय बोलायचं याची तो परत परत उजळणी करत होता. राघव वाट पाहत होता, पण तो क्षण काही येत नव्हता. बाबा बिनधास्त आहेत, त्यांना कळल्यावर ते हसत हसत पाठीत एक धपाटा घालतील आणि खोटं खोटं ओरडत पुन्हा असं करू नकोस रे एवढं म्हणतील याची त्याला खात्री होती. प्रश्न होता तो आईचा. तिला कसं फेस करायचं हे त्याला कळत नव्हतं. राघव, चहा घेणार आहेस का? तिने बेडरूमच्या दारातूनच विचारलं. नको, घोगऱ्या आवाजात राघवने उत्तर दिलं. खरं तर राघवला आईसोबत चहा पिताना गप्पा मारायला आवडायचं. दिवसभरातल्या स्टोऱ्या कधी एकदा आईच्या कानावर घालतोय असं त्याला झालेलं असायचं. आज काय सीन झाला माहितीये, अशी सुरुवात झाली की एकात एक मिसळलेले अनेक प्रसंग ऐकायला मिळणार याची तिला जाणीव व्हायची. एका सीनने सुरुवात झाली की पुढे पूर्ण स्क्रीन प्ले ऐकायला मिळतो, सुखदा त्याला एकदा गमतीत म्हणाली होती. पण राघवला फरक पडला नाही. त्याच्याकडे रोजच्या रोज नवीन कथा तयार असायच्या. स्वयंपाक करता करता सुखदाने नवऱ्यालाही मेसेज केला आणि काय घडलंय याची थोडी कल्पना दिली. मेसेज वाचून अमरने तिला रिप्लाय केला, नेहमीप्रमाणे तू हाही विषय छानपणे हाताळशील याची खात्री आहे. मला यायला बराच उशीर होईल, तुम्ही जेवून घ्या, मी आल्यावर वाढून घेईन. अमरचा मेसेज वाचून ती समाधानाने गालातल्या गालात हसली. तिने डायनिंग टेबलवर राघवचं ताट वाढलं आणि त्याला हाक मारली. जेवताना सुखदाने राघवला काही विचारलं नाही. राघव तर बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हता. अमर आला तेव्हा राघव त्याच्या बेडरूममध्ये झोपलेला होता. सुखदालाही छान झोप लागली होती.
अमर सकाळी उठला तेव्हा 8 वाजून गेले होते. सुखदा घरात नव्हती. राघव अजूनही झोपलेलाच होता. सुखदा कुठे गेली हे त्याला कळेना. क्षणभर त्याने वेगवेगळ्या शक्यतांचा विचार केला आणि पुढच्या क्षणी ती कुठे गेली असेल ह्याचा त्याला अंदाज आला. कालचा विषय पूर्ण करण्यासाठी ती बोपर्डीकरांकडे गेली असेल हे त्याने ओळखले. घराची बेल वाजल्यानंतर बोपर्डीकरांनी जेव्हा दार उघडलं तेव्हा समोर सुखदाला पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. इतक्या सकाळी ती येईल असं त्यांना बिलकुल वाटलं नव्हतं. कालच्या प्रसंगानंतर बोपर्डीकरांना सावरायला बराच वेळ लागला होता. रात्री झोपही नीटशी लागली नव्हती. त्यांनी दार उघडलं खरं, पण काय बोलावं हे त्यांना सुचेना. नमस्कार बोपर्डीकर, मी तुमची गाडी पाहून आले. गाडीवर ज्या ज्या ठिकाणी लहान मोठे ओरखडे होते त्या सर्वांचे फोटो मोबाईलवर काढलेत आणि आमच्या गॅरेजवाल्याला व्हॉट्सॲपही केलेत. त्याने जो अंदाज खर्च सांगितला त्यापेक्षा कितीतरी जास्त पैसे मी तुम्हाला देते, असं म्हणून सुखदाने हातातील पैशाचं पाकीट त्यांच्या हातात दिलं. बोपर्डीकरांनी यंत्रवत हात पुढे केला, पण पाकीट हातात येताच त्यांच्या चूक लक्षात आली. तुम्ही सगळ्या गाडीचे फोटो काढलेत की काय? अहो, राघवने एक दोन ठिकाणी स्क्रॅचेस ओढलेत, बाकीचे सर्व आधीपासूनच आहेत. असू दे, एकाच वेळी सर्व काम करून घ्या आणि हो, पैसे अजून लागले तरी मनमोकळेपणाने सांगा. ती शांतपणे पण ठामपणे बोलत होती. काय प्रकार आहे हे पाहण्यासाठी सौ बोपर्डीकर आणि त्यांचा मुलगाही दाराजवळ आले. अहो, दारात उभं राहून काय बोलता, आतमध्ये या ना, आर्जवी स्वरात सौ बोपर्डीकर म्हणाल्या. पुन्हा कधीतरी येईन, आज रविवार आहे, सुट्टीच्या दिवशी करायची कामं वाट पाहतायत, असं म्हणत सुखदा अत्यंत सहजपणे वळली आणि निघूनही गेली. सौ बोपर्डीकर आपल्या नवऱ्याच्या हातातील पाकिटाकडे कुतूहलाने बघत होत्या. आता कालचं रामायण सांगायला लागणार या विचाराने बोपर्डीकर अस्वस्थ झाले. एक एक शब्द गोळा करत उसनं अवसान आणत त्यांनी कालची घटना सांगितली.
बाबा, मी लहान होतो तेव्हा क्रिकेट खेळताना पवार काकांच्या खिडकीची काच फोडली होती. त्यांना तुम्ही पैसे दिले होते का? मुलाने वर्मावर बोट ठेवलं होतं. आणि हाणा मारामारीच्या कसल्या गोष्टी करता हो? आत्ता ताबडतोब उठा आणि पैसे देऊन या. झाल्या प्रकाराबद्दल दिलगिरीही व्यक्त करा, कळलं? सौ बोपर्डीकरांनी आयुष्यात पहिल्यांदाच नवऱ्यावर आवाज चढवला होता. बोपर्डीकर काका तुम्ही? अलभ्य लाभ, किती दिवसांनी तुम्ही भेटताय, असं म्हणत अमरने त्याच त्यांचं भरघोस स्वागत केलं. सुखदा, बोपर्डी काका आलेत ग, चहा आण. अहो, मी चहा घेऊन आलोय. आमच्यासोबत पुन्हा घ्या, आमचा पहिला चहा अजून व्हायचाय. बोलण्याची संधी न देता अमरने बोपर्डीकरांना हात धरून सोफ्यावर बसवलं. सुखदा चहा घेऊन बाहेर आली तेव्हा अमर एकटाच बडबड करत बसला होता आणि बोपर्डीकर हम्म हम्म म्हणत चुळबुळ करत बसले होते. सुखदाने टिपॉयवर बिस्किटांची डिश आणि चहाचा ट्रे ठेवला. बोपर्डीकरांना सुखदाकडे बघण्याची हिंमत होत नव्हती. तरीही सर्व बळ एकवटून ते म्हणाले, काल माझी चूक झाली. बोलताना मी संतुलन हरवलं होतं. तुम्ही हे पैसे परत घ्या तरच मी चहा घेईन. त्यांच्याकडे स्नेहार्द नजरेने पाहत सुखदा म्हणाली, काका, तुम्ही राघवला माफ केलं तरच मी पैसे घेईन. अहो, मी काल रागाच्या भरात काहीतरी बोलून गेलो. माझा मुलगा जरी आत्ता लग्नाच्या वयाचा झाला असला तरी तोही कधीतरी लहान होता. त्यानेही दंगामस्ती केली होती. त्यामुळे राघवचाही व्रात्यपणा मी समजून घ्यायला हवा होता. पण मी काल चांगल्या मनस्थितीत नव्हतो, काहीबाही बोलून गेलो. काका, तुमच्यासारख्या ज्येष्ठ लोकांचा धाक हवाच. इतकं मनाला लावून घेऊ नका. आता आधी चहा घ्या बरं, मग बोलू. अमरने बोपर्डीकरांना बोलायचं थांबवलं आणि चहा प्यायला लावला.
काका, काल तुम्हाला वाटलं असेल की मी राघवच्या कृत्यावर पांघरूण घालतीये, पण तसं नाहीये. राघवने जे केलं ते चूकच आहे, पण मारणं हा उपाय नाही हे मी स्वानुभवातून सांगतीये. असं म्हणत सुखदाने बोपर्डीकरांना आपली दोन्ही मनगटं दाखवली. दोन्ही मनगटांवर अंधुकसे काळे डाग होते. काका, आमच्या शेजारी एक मुलगी राहायची. तिच्या बाबांनी तिला नवीन सायकल घेतली होती. सायकल चालवायला देशील का असं मी एकदा तिला विचारलं. त्यावर ती कुत्सितपणे हसली आणि काही न बोलता निघून गेली. मला भयंकर राग आला होता. ती मुलगी सायकल घराबाहेर लॉक करून ठेवते हे मला माहीत होतं. रात्री मी माझ्या कंपास पेटीतील कर्कटक काढलं. आवाज न करता दार उघडलं आणि बाहेर येऊन तिच्या सायकलच्या सीटवर ओरखाडे काढले. हे कृत्य मीच केलं असेल असं त्या मुलीने माझ्या आईला दुसऱ्या दिवशी सकाळी सांगितलं. आईने कंपासपेटी उघडून पाहिली. कर्कटकच्या टोकाला सीट कव्हरचे तंतू लागलेले होते. काहीही न बोलता आईने पळी तांबडी लाल होईपर्यंत तापवली. मी गयावया करत होते, धाय मोकलून रडत होते, पण आई शांत होती. तिने माझे हात घट्ट पकडले आणि त्या मुलीच्या समोरच माझ्या दोन्ही मनगटांवर तापलेल्या पळीचे डाग दिले. सुखदा क्षणभर बोलायची थांबली आणि दीर्घ श्वास घेऊन म्हणाली, काका, गाडीवरचे ओरखडे मिटवता येतात, मनावरचे ओरखडे मिटवता येत नाहीत. आयुष्यभर ते आपल्याला यातना देत राहतात. डोळ्यातले अश्रू लपवण्यासाठी सुखदा लगबगीने उठली आणि चहाचे रिकामे कप घेऊन स्वयंपाकघरात गेली. राघव हुंदके देत आतमध्ये उभा होता. आईला पाहून त्याने तिला घट्ट मिठी मारली. आता दोघांनीही आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली होती.
इति श्रीपाद सप्रे. खरोखरच मनाला साद घालणारी आणि तितकीच डोळ्यात अंजन घालणारी अशी ही सुरेख कथा. रसिक श्रोते हो, बऱ्याच वेळा आपण रागाच्या भरात ओरडाआरडी करतो, हात उचलतो, वाटेल तसं बोलून जातो आणि मग काही वेळाने शांत झाल्यावर आपल्याला लक्षात येतं की अरे, आपण ही जी ओरडाआरडी केली त्याचा खरोखरच फायदा झाला का आपल्यालाच तोटा झाला. सर्वस्वी जो ओरडतो, जो रागवतो त्याचंच मानसिक आणि शारीरिक नुकसान होत असतं. पण हे त्या क्षणाला आपल्याला समजत नाही आणि नंतर जेव्हा समजतं तेव्हा त्याच्यातनं बाहेर येण्यासाठी आपल्याला वेळ लागतो. रसिक श्रोते हो, मन स्तब्ध करणारी ही कथा कशी वाटली? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. मनापासून धन्यवाद.